नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र बीडकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो कालच आपण व्हिडिओ बनवला होता रेल्वे स्थानकावरती आणि काल पण या ठिकाणी ट्रेन आली होती. आपण संध्याकाळच्या टायमिंगला या ठिकाणी व्हिडिओ बनवला होता रात्री. तर मित्रांनो, आता मी आलो तीन साडेतीन वाजता या ठिकाणी बीड रेल्वे स्थानकावरती आणि या ठिकाणी जर बघितलं तर अजून या ठिकाणी ट्रेन आलेली आहे. दोन दिवस सी आर एस टेस्टिंग या ठिकाणी बीड रेल्वेची चालू आहे मित्रांनो, कारण की आताच हायस्पीड चाचणी पण या ठिकाणी झालेली आहे. कारण की ह्या मागची जी ट्रेन आहे तिला डबल इंजिन आहे, मागच्या साईडला पण इंजिन आहे आणि ह्या साईडला पण इंजिन आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघूया या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी काल तर बघितलं आपण, या ठिकाणी जर बघितलं तर खूप अशी गर्दी रात्री जवळपास साडेसात वाजेपर्यंत रेल्वे ट्रेन जोपर्यंत नगरच्या दिशेने गेली नाही तोपर्यंत या ठिकाणी फुल अशी गर्दी ह्या परिसरामध्ये होती. आणि आत्ताच या ठिकाणी जर बघितली तर हळूहळू या परिसरामध्ये आता गर्दी व्हायला लागलेली आहे, कारण की जसं जसं लोकांना सुट्टी होईल, वेळ होईल तसं या ठिकाणी पब्लिक बीड रेल्वे स्थानकाच्या दिशेने येत आहे. मित्रांनो, आत्ताच जर बघितलं या ठिकाणी जरा बरीचशी गर्दी आहे, पण अजून थोड्या वेळाने जास्त गर्दी होणे होण्याची शक्यता आहे. जर मित्रांनो बघितलं तर ही ट्रेन आता कमीत कमी पावणे सहा वाजता या ठिकाणावरून नगरच्या दिशेने ही ट्रेन निघणार आहे. आपण या ठिकाणी बघूया, तुम्हाला दाखवतो या ठिकाणी ट्रेन आपण पुढे जाऊन. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं या ठिकाणी खूप गर्दी अशी होत होती होती त्याच्यामुळे या ठिकाणी जर बघितलं आईस्क्रीमचे गाडे वगैरे अशी बीडच्या रेल्वे स्थानकावरती सध्या आलेले आहेत. जर पुढच्या साईडला बघितलं तर अजून खूप सारे गाडे या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, खालच्या साईडला पण पाहतो आपण या ठिकाणी या ठिकाणी पण दोन गाडे या ठिकाणी पाणीपुरी आणि ते शेंगदाणे वगैरे जे असतात आपले मुरकुल वगैरे त्याचा पण गाडा या ठिकाणी आलेला आहे. समोरच मित्रांनो रात्री बघितलं आपण बीड रेल्वे स्थानकावरती हा बोर्ड बसवण्याचं काम चालू होतं रात्री. या ठिकाणी बो हे बोर्ड पण बसवण्यात आलेलं आहे. पाहू शकतो या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, जर या ठिकाणी दोन प्लॅटफॉर्म या ठिकाणी बनवण्यात आले, दोन ट्रॅक या त्या परिसरामध्ये आहेत. बीड रेल्वे स्थानकावरती मित्रांनो आता क्रॉसिंग वगैरे पूर्ण कंप्लीट झालेलं आहे, कारण की या ठिकाणी इंजन वगैरे बदललं जातं ट्रेनचं. आता हा जो पाहतोय आपण मित्रांनो, हा बीडच्या रेल्वे स्थानकाच्या सॉरी आपल्या नगर नगरकडे जाणारा रेल्वे मार्ग आहे आणि या साईडला जी ट्रेन उभा आहे ते परळीकडे जाणारा रेल्वे मार्ग आहे. मित्रांनो, तर आपण या ठिकाणी पुढे जाऊन बघूया. पाहू शकतो मित्रांनो, पूर्ण फॅमिलीला घेऊन या ठिकाणी बीड करा या ठिकाणी ट्रेन पाहण्यासाठी बीडच्या दिशेने येत आहे, बीड रेल्वे स्थानकाच्या दिशेने येत आहेत. आपण समोर जाऊन बघूया अजून.
या ठिकाणी आपण पाहू शकतो मित्रांनो, अं, अशा पद्धतीने या ठिकाणी बीडचं पूर्ण जे प्लॅटफॉर्म आहे ते या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. आणि समोरच आपण पाहतोय ट्रेन उभा, बीडच्या प्लॅटफॉर्मवरती ट्रेन उभा आहे. हे बीडच्या रेल्वे स्थानकाचं बिल्डिंग आहे मित्रांनो, समोरची पाहतोय आपण. ही पाहू शकतो आपण एक समोर एक कशा पद्धतीने या ठिकाणी पत्रे वगैरे पूर्ण बसवण्यात आलेले आहेत.
मित्रांनो, ही जी ट्रेन आहे ह्या ट्रेनला सध्या अ, दोन इंजिन आहेत. आपण मागच्या साईडला बघितलं त्या ठिकाणी इंजिन होता आणि पुढच्या साईडला पण आपण या ठिकाणी बघतोय, या साईडला पण एक इंजिन आहे. समोर आपण पाहू शकतो कसं बीडचं असं स्टिकर वगैरे बसवण्यात आलेले आहे. मित्रांनो, जर बघितलं तर बीडचं खूप वर्षाचं स्वप्न या ठिकाणी आज साकार झालेलं आहे आणि या ठिकाणी बीड रेल्वे स्थानकावरती सध्या ट्रेन आलेली आहे. खूप वर्षानंतर बीडमध्ये ट्रेन आली मित्रांनो. खूप म्हणजे खूप लोकांचं स्वप्न होतं की बीड बीडकरांचं स्वप्न होतं की बीडमध्ये लवकर ट्रेन यावी, तर हे स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि समोर आपण पाहतोय या ठिकाणी ट्रेन आलेली आहे. समोरच आपण हे शहर पाहतोय मित्रांनो, बीड शहर आहे. आणि हा पूर्ण जो परिसर पाहतोय हा बीड रेल्वे स्थानकाचा परिसर आहे मित्रांनो. आणि पूर्ण हा पालोन चौक वगैरे हा परिसर या ठिकाणी आहे.
हा जो रेल्वे मार्ग आपण समोर पाहतोय, हा रेल्वे मार्ग मित्रांनो परळीच्या दिशेने जाणारा हा रेल्वे मार्ग आहे. या ठिकाणी पण क्रॉसिंग ट्रॅक बसवण्यात आलेली आहे मित्रांनो, कारण की पुढं इंजिन वगैरे चेंज करायचं असेल, मागच्या बाजूला जर बसायचं असेल ट्रेनला तर या ठिकाणी चेंज होतंय मित्रांनो. बरंचसं काम जर बघितलं बीड रेल्वे स्थानकाचं सध्या पेंडिंग आहे. अं, त्या कामाला खूप वेळ लागू शकतोय. समोरच आपण या ठिकाणी पाहतोय ही बीड रेल्वे स्थानक आहे आणि या बीड रेल्वे स्थानकावरती येणारी पहिली पॅसेंजर ट्रेन या ठिकाणी आलेली आहे. सी आर एस टेस्टिंग होऊन मित्रांनो ही ट्रेन बीड रेल्वे स्थानकावरती सध्या आलेली. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, ह्या ट्रेनला टाईम लागू शकतो या ठिकाणाहून निघण्यासाठी. आपण अं, जेवढं होईल तेवढं ते शूटिंग घेण्याचं काम मी क करतो मित्रांनो.